नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. दिनांक आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे. ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा पाच हजार तीनशे पन्नास ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा राजमा पावटा घेवडा सात हजार ते सात हजार सहाशे ते आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. ते मित्रांनो, घेवडा सात हजार सहाशे ते आठ हजार रुपये क्विंटल. पुन्हा देसी वाघा सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये क्विंटल. डबर्न राजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पिंक चायना सात हजार ते सात हजार सहाशे रुपये क्विंटल.
मित्रांनो, वरून राजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
वरुण राजमा सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पिवळा वरून पाच हजार पाचशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटल.
पिवळा वरून पाच हजार पाचशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटल.
डायमंड राजमा तीन हजार ते चार हजार आठशे रुपये क्विंटल.
डायमंड राजमा.